गेल्या 2 महिन्यापासून Indapur विधानसभेचं राजकारण जे आहे ते फक्त आणि फक्त भाजपचे ज्येष्ठ नेते माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या कडेनेच फिरताना आपण पाहतोय. गेल्या 2 दिवसापूर्वी हर्षवर्धन पाटील यांनी एका जाहीर सभेमध्ये थेट विधान केलेलं आहे की गेल्या 10 वर्षापासून आपल्याला अडकवून ठेवण्यात आलंय, आता थोडी कळ करा, 2 महिन्यानंतर मंजिल अभी बाकी नाही, मंजिल दूर नाहीये असं विधान त्यांनी केलेलं आहे. आपल्याबरोबर हर्षवर्धन पाटील आहेत. काय सांगायला, गेल्या 10 वर्षापासून मला अडकवून ठेवलंय असं थेट तुम्ही आरोप केलेले, नेमकं काय काय म्हणायचंय काय?
नाही, एक तर असं आहे की गेले 10 वर्ष झालं मी कुठल्या संविधानिक पदावर नाही, ना आमदार, न खासदार, न राज्यसभेचा, न विधान परिषदेचा. आणि साहजिक आहे की ह्या Indapur तालुक्याचा जर इतिहास बघितला किंवा पार्श्वभूमी बघितली तर 52 सालापासून 2014 पर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या त्याच्यातले हे कालच्या 2 निवडणुका जर सोडल्या तर ह्या Indapur तालुक्यातल्या पिढ्यानपिढ्या लोकांनी हे आमच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केलेला आहे. आम्ही जनतेत काम करणारी माणसं आहोत, आम्ही पदासाठी काम करणारी माणसं नाही. 10 वर्ष जरी पदावर नसलो तरी जनतेतली नाळ आमची काही कमी झालेली नाही, किंबहुना जनताही कमी झालेली नाही, उलट ती वाढत गेलेली आहे. आज एक गोष्ट साहजिक आहे की मागच्या काही 10 वर्षामध्ये आपल्याकडे कुठल्याही प्रकारचं संविधान पद नसल्यामुळं लोकांची छोटी छोटी कामं, प्रशासनामधली कामं, ती कामं तर राहू द्या बाजूला, पण बऱ्याच ठिकाणी लोकांना त्रास झाला, बऱ्याच ठिकाणी लोकांच्यावर अन्याय झाला. ही मी नाही, सामान्य माणसं रोज बोलून दाखवतात. आणि परवाच्या मीटिंगमध्ये सुद्धा तो सूर सामान्य कार्यकर्त्यांनी त्या बैठकीमध्ये लावला. आणि म्हणून ठीक आहे, आता 10 वर्ष झालीत, आता 2 महिन्यांनी निवडणुकाच आता आलेल्या आहेत, त्यामुळे साहजिकच आहे आपण जनतेतली लोक आहोत, जनतेच्या मनात काय आहे तेच घडेल. त्याचबरोबर आता Indapur ची जागा महायुती हा एक प्रश्न अनेकांच्या मनामध्ये सारखा फिरतोय. अनेक लोक कुतूहलाने हे बघतायत, वाट बघतायत काय होईल त्याच्यामध्ये. मी एकच सांगतो ह्या निमित्तानं की लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ज्यावेळेस आमची बैठक झाली, अजितदादा पवार, आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब, आम्ही एकत्र बसलो, प्रदीर्घ चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये बरेच विषय झाले. ते का आता मला जाहीरपणानं सांगता येत नाही आणि सांगायचे पण नसतात ते, ज्या अशा काही बैठका होतात, कारण आम्ही पण काही प्रोटोकॉल पाळणारी माणसं आहे, काही इथिक्स पाळणारी माणसं आहे. पण त्यातली एक गोष्ट मात्र त्यांनी दोघांनी पण भाषणामध्ये सांगितली, तीच फक्त मी परत सांगणार आहे. अजितदादा Indapur ला आले, ते काय म्हणले की Indapur च्या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब जो निर्णय घेतील तो निर्णय अजित पवारांना 100% मान्य असेल, ते तेच बोलले भाषणामध्ये. देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस Indapur ला आले त्यावेळेस ते काय म्हणाले की Indapur तालुक्याचं पालकत्व हर्षवर्धन पाटलासहित मी घेतलेलं आहे. त्यामुळे साहजिकच आहे की ती जी चर्चा झाली होती त्या चर्चेप्रमाणे आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील. आणि म्हणून 2 महिन्यानंतर आता निवडणुकाला सामोरं जायचंय आपल्याला, त्या दृष्टीने लोकांची ती उत्सुकता आहे आता काय होणार आहे या संदर्भामध्ये, आणि ही उत्सुकता आमच्या नेत्यांच्यापर्यंत सुद्धा पोचलेली आहे. त्यामुळे ते पण योग्य निर्णय घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
तुम्ही जाहीर सभेत म्हणाला की अजित पवारने आपल्याला शब्द दिलाय. आजपर्यंत तुम्ही असं म्हणत होता की वरिष्ठ पातळीवर ठरलंय, आता अजित पवारांनी काय शब्द दिला नेमका?
आणि अजित पवारांनी शब्द दिला असं म्हणलं नाही मी. अजितदादांनी त्या बैठकीमध्ये असं सांगितलं की Indapur च्या संदर्भातला जो राजकीय निर्णय आहे, राजकीय निर्णय म्हणजे काय, तिकीट कुणाला द्यायचं, उमेदवारी कुणाला द्यायची महायुती म्हणून, या बाबतीत मी काही बोलणार नाही. पण एक गोष्ट मी कबूल करतो आणि मी शब्द देतो की देवेंद्र फडणवीस साहेब राजकीय निर्णय जो घेतील Indapur तालुक्याचा तो पाळायची जबाबदारी माझी आहे आणि तो पाळण्याचा शब्द दिलाय त्यांनी. पुन्हा क्लिअर करतो मी, देवेंद्र फडणवीस जे निर्णय घेतील तो निर्णय पाळण्याची जबाबदारी ही अजित पवारांनी सांगितलेली आहे. त्यामुळे आता बघू काय होतंय ते.
कार्यकर्त्यांनी इकडे Indapur तालुका विकास आघाडीची तयारी सुरू केली. 51 पार झालंय, 101 21 ऑगस्टपर्यंत तुमच्या वाढदिवसापर्यंत होणार आहे.
नाही, आता असं आहे, लोकशाही आहे, आता राजकीय वातावरण इतकं जागरूक झालेलं आहे की काय आमचा काही त्याच्याशी त्या कुठल्या गोष्टीची काही संबंध नाही. ती कार्यकर्त्यांचा उत्साह असेल किंवा तुझा तुझा वैयक्तिक प्रयत्न असतो तो ठीक आहे, जो तो आपापल्या पद्धतीने करतो. आता इतके 7-8 पक्ष ह्या निवडणुकीला आता कामाला लागलेले आहेत, त्यामुळे साहजिकच आहे तो कार्यकर्त्याचा कोणाचा आग्रह असेल किंवा कोणाचा काही प्रयत्न असेल, परंतु ते जे काय चाललेलं आहे ते काय आम्ही कोणी त्यांना कुठली गोष्ट करा असं सांगितलेलं नाही. आणि मला असं वाटतं अजून जागा वाटपाची बैठक व्हायची, जागा कुठली कोणाला जायची ते बघायचं आहे अजून, ते झाल्यानंतर मग उमेदवार कोण राहायचा आहे द्यायचा आहे ते बघायचं आहे अजून, त्याच्यानंतर पुन्हा ओव्हरऑल सगळ्या 288 मतदारसंघाचं त्या ठिकाणी तडजोड करावी लागणार आहे. हे काही एवढ्या सोप्या गोष्टी नाही आहेत, ह्याला कालावधी लागणार आहे. त्यामुळे बघू आता काय होतंय.
तुम्ही महायुतीतले नेते आहात. गेल्या 2 दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक विधान केलं की लोकसभेची उमेदवारी घरात पत्नी सुनेत्रा पवार यांना देऊन चूक झाली. कसं बघता अजितदादाच्या विधानाकडे?
हां, मी पण ते टीव्हीवरती कुठेतरी ती बातमी त्यांची ऐकली. मला असं वाटतं की महायुतीच्या जागा वाटपामध्ये सुरुवातीला आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की बारामतीची लोकसभेची जागा ही भाजपनं लढवायची म्हणून, परंतु नंतर जे काय मधल्या काळामध्ये जे राजकारण झालं आणि हा राष्ट्रवादीचा गट हा महायुतीमध्ये आला आणि त्या जागा वाटपामध्ये मला वाटतं बारामती लोकसभेची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांच्या गटाला गेली. आता त्यांना गेल्यानंतर त्यांच्या पक्षाचा उमेदवार कोण असावा हे ते पक्षाने ठरवायचे आणि त्यांचे नेते आणि अजितदादा पवार हे त्या पक्षाचे अध्यक्ष पण आहेत. त्यामुळे आता उमेदवारी कुणाला द्यायची हा त्यांचा प्रश्न होता. त्यामुळे त्यांनी उमेदवारी सुनेत्रा वहिनींना दिली.
आणि दुर्दैवानं आम्ही सगळ्यांनीच प्रामाणिकपणे प्रयत्न केला, पण शेवटी प्रयत्न करूनही दुर्दैवानं पराभव झाला. त्यामुळे जागा त्यांना दिली गेलेली होती, त्यांचा उमेदवार कोण असावा हा त्यांनी ठरवायचा होता, तो त्यांनी ठरवला. त्यामुळे आता ते झाल्या निवडणुका झाल्या, सगळं संपलं, आता दुसऱ्या निवडणुका आल्या आता, त्यामुळे आता त्याच्यावर काय अधिक भाष्य व्हावं असं मला वाटत नाही.
आता यालाच धरून दुसरा प्रश्न, लोकसभेच्या निवडणुका तुम्ही महायुतीचे नेते म्हणून फार ताकदीने लढला, अनावधानानं बारामतीची सीट गेली, त्यात यश आलं नाही. मात्र आता तुम्ही जसं बोलला की दुसऱ्या निवडणुका आता आलेल्या आहेत आणि या दुसऱ्या निवडणुकावरूनच अजित पवार यांनी आज पुण्यात एक मोठं विधान केलेलं आहे की जर कार्यकर्त्यांच्या मनात असेल तर अजित पवारांचे पुत्र जय पवार यांच्या उमेदवाराबाबत विचार केला जाईल बारामती विधानसभेसंदर्भात. मी 7-8 वर्ष बारामतीचं नेतृत्व केलंय, आता मला काय त्यात इंटरेस्ट नाही. अजित पवार नाराज झालेत ह्या सगळ्या गोष्टींवरून असं वाटतं ह्या हारजीतमुळे.
मला काय ती काय म्हणले ते मला त्याची कल्पना नाही आहे, कारण दिवसभर झालं मी ह्या दौऱ्यातच आहे, परंतु त्याची माहिती घेईल मी. परंतु आता शेवटी ते सुद्धा महायुतीमधले एक प्रमुख पक्षाचे प्रमुख नेते आहेत आणि ते एका पक्षाचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे पुन्हा मी एवढंच सांगेल की तिकीट कुणाला द्यायचं, कुणी कुठली जागा लढवायची, त्यांच्या पक्षाचा उमेदवार कोण असावा, हा सर्वश्री निर्णय हा त्यांचा असतो. आता उद्या एखादी जागा भारतीय जनता पक्षाला सुटली तर भारतीय जनता पक्षाचा उमेदवार कोण असावा ते भारतीय जनता पक्षाचे नेते निवड करतील.
आपली
एकनाथ शिंदे साहेबांना जागा सुटली तर ते त्यांच्या पक्षाचा निर्णय घेतील. त्यामुळं मला असं वाटतं की ज्यांनी त्यांनी याबद्दल आपापल्या ठिकाणी उमेदवार कोण असावा हा जे त्याच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न.
शेवटचा प्रश्न, हर्षवर्धन पाटलांची दिल्ली वारी सतत चालू आहे. काल परवाही दिल्ली वारी झाली आणि त्या ठिकाणी केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी प्रचंड कौतुक केलं. काय वाटतं या मर्जीचा कुठंतरी राज्यपाल नियुक्त जागा ज्या आहेत 12 त्यामध्ये कुठं फायदा होईल, काय चर्चा?
मी अशी कुठलीही गोष्ट फायद्यासाठी तोट्यासाठी करत नाही. माझा एक स्वभाव आहे, जी जबाबदारी आपल्यावर येते, कार्यकर्ता म्हणून येते किंवा एखाद्या कुठल्या पदावर आपण जातो त्या पदावर आपण काम करताना सुद्धा, तुम्ही माझं 20 वर्षामधला 18 वर्ष मंत्रिपदाचा कारकिर्दीचा आलेख जरी बघितला तर कुठलंही खातं जरी माझ्याकडे आलं तर त्या खात्यावरती कमांड ठेवून ते सामान्य माणसासाठी खातं चालवण्याचा प्रयत्न मी करतो. आता राष्ट्रीय सहकारी संघाचा मी अध्यक्ष झालो, मला अभिमान आहे. 61 वर्षामध्ये एवढा मोठा कार्यक्रम कधी राष्ट्रीय सहकारी साखर संघाचा झालाच नाही. हा कार्यक्रम झाला आणि त्याला केंद्राचा गृहमंत्री येणं आणि त्या खात्याचा सहकारिता मंत्री अमित शहा साहेबांनी येणं, मला असं वाटतं ही साखर उद्योगाच्या दृष्टीने एक महत्त्वाची गोष्ट आहे. फक्त कार्यक्रमच झाला नाही तर त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं साखर उद्योगातले जे प्रश्न आहेत, ज्या समस्या आहेत, जी धोरणं आहेत, ही प्रकर्षानं आम्ही त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं त्यांनी पाहिलेलं आहे. गेले एक वर्ष 1.5-2 वर्ष झालं आमच्या सातत्यानं बैठका होतात आणि त्यामुळे त्यांनाही कदाचित त्याचा अंदाज आला असेल की बाबा ह्या माणसांना ह्या गोष्टी आहेत, लक्षात आहेत, यांच्याकडं विजन आहे, काम करण्याची एक पद्धत आहे. आणि मी तर आता पाहतो ना, आता मी NCDCकडे आहे, जेवढे प्रस्ताव NCDCकडे येतात मी कुठला पक्षबिक्ष बघत नाही.
शेवटी एखादा चेअरमन एखाद्या पक्षाची अलाड असेल, पण तिथला 10,000 शेतकरी, तिथला 1000 कर्मचारी हा शेवटी सामान्य शेतकरी आहे. आणि आपण ज्या पदावर असतो किंवा जो थोडाफार अधिकार आपल्याकडे असतो त्याचा उपयोग हा आपल्याला वैयक्तिक मान सन्मान मिळवण्यासाठी नाही. आणि कदाचित त्या सगळ्या घटनेमुळं अमित शाह साहेबांच्या लक्षात असं आलं असावं की बाबा हा उद्योग, हा व्यवसाय, हे प्रश्न हे प्रामुख्यानं सातत्यानं हे मांडतात विथ सोल्युशन. म्हणजे मी नुसत्या समस्या मांडत नाही,
त्याचं सोल्युशन पण देत आहे.
बाबा ही समस्या आहे, ही समस्या सोडायची असेल तर हे सोल्युशन आहे. आणि त्यामुळं काम करताना पण प्रशासनामध्ये कामं सोपी होतात लगेच. आता बऱ्याच वेळा मग प्रश्न मांडून मोकळे होतो आपण, पण त्याची सुटका कशी करायची, त्याची सोडवणूक कशी करून घ्यायची, तर अशा गोष्टी आपण करतोय. त्यामुळे आपलं काम करत राहणं एवढंच आम्हाला भाऊंची शिकवण आहे. आपण सुसंस्कृत लोक आहोत, समाजासाठी काम करणारी माणसं आहोत आपण, आणि काम करत राहणं एवढंच आपलं काम आहे.
तर इंदापूर विधानसभेबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर अजित पवारांनी शब्द दिलेला आहे की देवेंद्र फडणवीस जो निर्णय घेतील तो निर्णय मला मान्य असेल, त्यामध्ये कुठलंही ऑब्जेक्शन मी घेणार नाही. त्यामुळं आमचे नेते देवेंद्र फडणवीस इंदापूर विधानसभेबाबत योग्य निर्णय घेतील असा विश्वास हर्षवर्धन पाटील यांनी व्यक्त केला आहे. देवा राखुंडे, NDTV marathi, Indapur.